ही दोस्ती तुटायची नाय.
सोनेरी सूर्याची सोनेरी किरणे, सोनेरी किरणांचा सोनेरी दिवस, सोनेरी वाढदिवसाच्या सोनेरी शुभेच्छा केवळ सोन्यासारख्या लोकांना. बहुजन समाजाचा लखलखता तारा, आमचे मार्गदर्शक संपादक, मनमिळाऊ, प्रेमळ व्यक्तिमत्व, आपल्या लेखणीतून सडेतोड व रोखठोक भूमिका मांडणारे निर्भीड पत्रकार माननीय श्री रोहित जाधव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवस्वराज्य युवा संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते पत्रकार अधिकराव आबा लोखंडे, उपसंपादिका राधिकाताई शिंदे, खानापूर तालुका प्रतिनिधी भगवान जाधव, सातारा जिल्हा प्रतिनिधी अवधूत पाटील, मुंबई प्रतिनिधी कुमारी तिलोत्तमा काळमे, मिरज शहर प्रतिनिधी यासीन गोदड, मिरज तालुका प्रतिनिधी विनोद आवळे, अँकरिंग दिव्यानी मोहिते, आटपाडी तालुका प्रतिनिधी समाधान जावीर, जळगाव जिल्हा प्रतिनिधी सोमेश किशोर मुळे, कराड तालुका प्रतिनिधी पत्रकार विजयाताई माने, लेखिका सपना गुजले व Honai News मराठी परिवाराकडून साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
तुटायची नाय.